नमस्कार मित्रांनो, Udgaar भारतच्या Akhanda Bharat या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. वर्णाश्रम आणि जाती व्यवस्था या सिरीजमधले दोन व्हिडिओ केले आणि त्यानंतर खूप मोठा खंड पडलेला आहे, त्याबद्दल पहिल्यांदा क्षमस्व. थोडेसे वैयक्तिक कामं जरा वाढली होती, त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष देता आलं नाही, परंतु आजपासून आपण आता पुन्हा ती सिरीज आपली सुरू करूया. तर वर्णाश्रम आणि जाती व्यवस्था याचा विचार करताना मला थोडासा पुढचा दृष्टिकोन आता तुम्हाला द्यायचा आहे. वर्णाश्रम आपण वृत्तीनिहाय वर्णाश्रम असतो असं म्हणालो, त्याच्याशिवाय वर्णाश्रमाला आपण अजून एका चष्म्यातून बघू शकतो, तो म्हणजे कुठल्याही आस्थापनेमध्ये जी पदं दिली जातात त्या पदांमध्ये सुद्धा वर्णाश्रम असतो. म्हणजे कसं की सरकारी कार्यालयांमध्ये सुद्धा चतुर्थ श्रेणी कर्मचारी, तृतीय श्रेणी कर्मचारी, द्वितीय श्रेणी कर्मचारी आणि क्लास 1 ऑफिसर अशा पद्धतीची उतरती भाजणी आहे. म्हणजे एक प्रकारचा हा सुद्धा वर्णाश्रम झाला की जी हलकी कामं आहेत ती करणारे चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे मग ते चपराशी वगैरे असू शकतील. क्लरिकल कामं करणारी जी लोकं आहेत ती आपण वैश्य या कॅटेगरीमध्ये घेऊ शकतो. जे व्यावसायिक स्वरूपाचे निर्णय घेऊ शकणारे अधिकारी आहेत त्यांना आपण इंजिनियर्स किंवा असे उच्चपदस्थ समजू शकतो. आणि याच्याही वरची कॅटेगरी जी आहे ती ब्राह्मण. ब्राह्मण म्हणजे आपण याच्यामध्ये सरकारी व्यवस्थेत असं समजू शकतो की जे प्लॅनिंग डिपार्टमेंट आहे, जे व्यवस्थापन किंवा जे पुढच्या 5-10 वर्षाचं फोरकास्टिंग करून जे प्लॅनिंग करणारं डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटला आपण ब्राह्मण असं समजू शकतो. सो ही उतरती भाजणी आपल्याला सरकारी यंत्रणेमध्ये सुद्धा दिसून येते. आता ह्या व्हिडिओमध्ये किंवा मी जो मुद्दा मांडतोय की वर्णाश्रम महत्त्वाचा आहे, वर्णाश्रम आपण आज समजून घेतला पाहिजे, तर त्याच्या मागचं थोडंसं मी तुम्हाला कारण सांगायचा प्रयत्न करतोय. आपण समजा आता म्हणतो की आम्हाला वर्णाश्रमाची गरज नाही किंवा वर्णाश्रम ही संकल्पना कालबाह्य आहे, तर ही संकल्पना कालबाह्य आहे असा आपण विचार करून ज्या संरचना निर्माण केलेल्या आहेत त्या संरचना या संकल्पनेला समजून न घेतल्यामुळे कशा प्रकारे कमकुवत आहेत किंवा काही ठिकाणी या संरचना कशा कमी पडता आहेत हे मी तुम्हाला सिद्ध करून देणार आहे. आपण आता एक अगदी छोटंसं उदाहरण घेऊयात की जिल्हा परिषदेतला सिंचन विभाग किंवा बांधकाम विभाग आहे. त्या विभागामध्ये चपराशी पण आहे, इंजिनियर पण आहे, सगळ्या कॅटेगरीचे लोक आहेत. आता त्या खात्यातला एक चपराशी भ्रष्ट आहे, तर तो चपराशी त्याच्या कामामध्ये भ्रष्टाचार करतोय. म्हणजे कसं आहे, तर अधिकाऱ्याला भेटायला जाण्यासाठी जर कोणी आला, चपराशी दारात बसलेला आहे, तर तो तो चिठ्ठीच आतमध्ये नेऊन देणार नाही. मग त्याला 50-100 रुपये कोणीतरी दिले की मग तो त्या माणसाची चिठ्ठी आतमध्ये नेऊन देणार. मग एखाद्या माणसाला भेटू नको असं जरी साहेबांनी सांगितलं असेल, त्या माणसाने पैसे दिले तर हा जाऊन त्याची साहेबाची गाठ घालून देणार. या पद्धतीचा त्याचा भ्रष्टाचार असणार आहे. म्हणजे तो 50-100 रुपयाचा किरकोळ किंवा फुटकळ असा भ्रष्टाचार करतोय.
त्याच ऑफिसमधला उच्च पदस्थ किंवा आपण एखादा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर समजूया, तो एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पण भ्रष्टाचार करतोय, तो कंत्राटदाराकडनं 3% 5% घेतो आहे आणि त्यांनी जे काम केलेलं आहे ते चांगल्या दर्जाचं आहे किंवा वाईट दर्जाचं आहे याचा विचार करत नाहीये आणि त्यांचे पेमेंट्स पास करतो आहे. हा सुद्धा भ्रष्टाचार आहे. हा समजा 50-100 रुपये खातोय, तो काही हजार रुपये किंवा काही लाख रुपये खात असेल. आता आपण याला आजच्या संविधानाच्या दृष्टीने विचार करूया की उद्या समजा अँटी करप्शन ब्युरोवाल्यांनी रेड टाकली आणि त्या चपराशालाही रंगेहात पकडलं भ्रष्टाचार करताना, त्याचप्रमाणे त्यांनी त्या इंजिनियरला सुद्धा भ्रष्टाचार करताना रंगेहात पकडलं. आता दोघांनाही आजच्या संविधानानुसार किंवा आजच्या दंडविधानानुसार भारतातच नाही जगाच्या पाठीवर कुठे जरी गेले तरी शिक्षा समान होणार आहे. ओके, म्हणजे चपराशाला जेवढी शिक्षा होईल तेवढीच शिक्षा अभियंत्याला होईल, अभियंत्याला जेवढी शिक्षा होणार आहे तेवढीच शिक्षा चपराशाला होणार आहे, कारण हा समान आहे. समानता आपल्याकडे आपण सैद्धांतिक दृष्टीवरती मान्य केलेली आहे. हेच जर आपण वर्णाश्रमाच्या दृष्टीने विचार केला तर काय होईल? वर्णाश्रमाच्या दृष्टीने चपराशी या पोस्टवरचं काम करणारा व्यक्ती हा चतुर्थ श्रेणी कर्मचारी आहे. त्यामुळे त्यांनी जो काय गुन्हा केलेला आहे त्या गुन्ह्यासाठी त्याला जो काय दंड दिला जाणार आहे तो अत्यंत नाममात्र असणार आहे. मग कदाचित 4 फटके मारण्याची शिक्षा असेल, एक 8 दिवसाची जेल असेल, फार तर फार एक 2-5 हजार रुपयाचा त्याला फाईन लावला जाईल आणि त्याला त्या गुन्ह्यातून सोडलं जाईल. परंतु एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी जो केलेला भ्रष्टाचार आहे तर त्यांनी जे पैसे खाऊन बिलं पास केलेली आहेत, कदाचित सबस्टँडर्ड काम असल्यामुळे एखादा बंधारा फुटू शकतो, त्याच्यातून पाणी वाहून जाऊ शकतं, जीवितहानी होऊ शकते, किंवा एखादा पूल पडू शकतो, त्याच्यामधून खूप मोठी अपघात आणि त्याच्यातून खूप मोठ्या लोकांचा जीव जाऊ शकतो. सो एक्झिक्युटिव्ह इंजिनियरनी केलेला भ्रष्टाचार हा अधिक गंभीर आहे. तर मनुस्मृतीनुसार किंवा जिथे वर्णाश्रम हा दंडविधानाचा किंवा संविधानाचा पाया असायचा अशा कुठल्याही व्यवस्थेमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला केला जाणारा दंड हा 8 पट, 16 पट किंवा कदाचित 32 पट सुद्धा असू शकतो. कारण त्याला जे पद मिळालेलं आहे आणि त्या पदाचा त्यांनी गैरवापर केल्यामुळे निर्माण होणारा परिणाम, मग याच्यामध्ये शासन या व्यवस्थेचं होणारं आर्थिक नुकसान, दुसरीकडे संभाव्य जीवितहानी, या दोन मानकांवरती ही गोष्ट तपासून बघितली जाईल आणि त्यानुसार त्याला तितकी गंभीर शिक्षा केली जाईल. हे वर्णाश्रम मानणाऱ्या व्यवस्थेमध्ये शक्य होतं. आजच्या व्यवस्थेमध्ये शक्य होत नाही. आजच्या व्यवस्थेमध्ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणि चपराशी दोघांना सुद्धा समान गुन्हा, समान शिक्षा, महिना 2 महिना ते जेलमध्ये जातील आणि त्याच्यातून बाहेर येतील. सो या टप्प्यावरती, या मुद्द्यावरती तुम्ही विचार करून बघा की वर्णाश्रम ही व्यवस्था योग्य होती किंवा अयोग्य होती. कारण आज आपण जर आपल्या संविधानामध्ये बघितलं किंवा आपल्या दंडविधानामध्ये बघितलं तर बऱ्याचदा आपल्याला हे जाणवतं की ज्या गुन्ह्याला ज्या प्रमाणामध्ये शिक्षा व्हायला पाहिजे त्या गुन्ह्याला त्या प्रमाणामध्ये शिक्षाच होत नाही.
म्हणजे एक आपण आदर्श संविधान स्वीकारलेलं आहे. आज संपूर्ण जगामध्ये सगळीकडे हाच विचार मांडला जातो आहे की आपण सगळ्या मानवांना समान समजूयात, प्रत्येक मानवाला आपण सुधारण्याची संधी दिली पाहिजे. कुठलाही व्यक्ती हा मूळतः गुन्हेगार नसतो, परिस्थिती त्याला गुन्हेगार करते. मग तो ज्या परिस्थितीमुळे गुन्हेगार झालेला आहे त्याचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आपण त्याला कमीत कमी शिक्षा दिली पाहिजे. ही सगळी एका आपण आदर्श समाजाची स्वप्न बघतो आहोत. परंतु तसा आदर्श समाज तुम्हाला निर्माण करता आला आहे का, हा पहिला प्रश्न आहे. तसा जर आपल्याला आदर्श समाज निर्माण करता आला असेल तर खरोखरीच अशा पद्धतीचे कायदे असायला काहीच हरकत नाही आहे. दुर्दैवाने आपण तसा समाज निर्माण नाही करू शकत आहे, कारण समाजामध्ये चार भिन्न प्रवृत्तीचे लोक असणार आहेत आणि चार भिन्न प्रवृत्तीचे लोक जसे चांगलं वर्तन करणार आहे तसं चार भिन्न प्रवृत्तीचे लोक वाईट वर्तन सुद्धा करणार आहे. मग त्यांना त्यांच्या प्रवृत्तीच्या अनुरूप जर तुम्ही शिक्षा दिली तर त्या शिक्षेचा परिणाम म्हणून त्यांच्यामध्ये सुधारणा घडू शकते. आता या गोष्टीचं मी अजून एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्या देशामध्ये शाहीनबागसारखं प्रकरण घडलेलं आहे किंवा जम्मू अँड काश्मीरमध्ये दगडफेकीची प्रकरणं घडायची, किंवा आज आपण युरोपामध्ये जर बघितलं तर युरोपामध्ये जे गेलेले शरणार्थी लोक आहेत ते शरणार्थी लोक रस्त्यावरती दंगे करतायत, प्रॉपर्टी जाळत आहेत. आता या सगळ्या व्यवस्थांच्याकडे किंवा अव्यवस्थांच्याकडे जर आपण बघायचं असेल तर हे अशा पद्धतीने रस्त्यावर उतरून गुन्हा करणारे लोक कोण आहेत, तर यांना आपण वर्णाश्रमाच्या दृष्टीने बघितलं तर हे शूद्र आहेत. मग या शूद्रांना तुम्ही नियंत्रणात कसं ठेवू शकता? तुम्ही या शूद्रांना दंडित करा. दंडित करा म्हणजे मग त्यांच्यावरती लाठीचार्ज करा, त्यांना पळवून लावण्यासाठी टिअर गॅस सोडा, त्यांना अटक करून जेलमध्ये टाका, जेलमध्ये सुद्धा त्यांना शारीरिक दंड द्या. कारण हे लोक जे आहेत हे मुळातून कोणीतरी पैसे दिलेले आहेत आणि हा माझा रोजगार आहे या दृष्टिकोनातून रस्त्यावरती आलेले असतात. ज्या कारणांसाठी यांना रस्त्यावर आणलं जातं हे कारण सुद्धा त्यांना माहिती असणं जरुरी नाही, कारण ते मुळातून वृत्तीने शूद्र आहेत, त्यांना तेवढी बुद्धिमत्ता कुणीच दिलेली नाही. पंजाब आंदोलनामध्ये सुद्धा आपण बघितलं, शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, ज्या कारणासाठी ते रस्त्यावर आले ते कारण सुद्धा त्यांना माहिती नाही. कोणीतरी 500-1000 रुपये दिले, कोणीतरी सांगितलं खाण्यापिण्याची दारूची व्यवस्था करतो, ते लोक आंदोलन करायला आले. अशा लोकांना, या लोकांना रस्त्यावर आणणारे, पैसे घेऊन रस्त्यावर यांना आणणारी जी लोक आहेत ती वृत्तीने वैश्य झालेली आहे. मग कदाचित परदेशातून सोरोस पैसे देतोय भारतातल्या चार राजकीय पक्षांना किंवा चार शेतकरी संघटना आहेत ज्या आंदोलनजीवी आहेत त्यांना कोणीतरी उचलून पैसे देत आहे आणि केवळ पैसा मिळतो आहे, वृत्तीने वैश्य आहे म्हणून हे लोकांना पैसे चारून रस्त्यावरती आणत आहेत. सो हे लोक वृत्तीने वैश्य आहेत. तर वैश्य व्यक्तीला तुम्हाला वेगळ्या पद्धतीने हाताळायला हवंय. त्याच्या मागचा तिसरा भाग असा येतो की क्षत्रिय, हजारभर किंवा लाखभर लोक रस्त्यावर येतील, मग त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था काय, ते कोणत्या मार्गाने येतील, ते कोणत्या मार्गाने जातील, त्यांच्यासाठी सॅनिटेशन फॅसिलिटी दिली पाहिजे, ते दिवसभर एंगेज राहावे याच्यासाठी काहीतरी गाण्याचे कार्यक्रम घ्या, नाचाचे कार्यक्रम घ्या, कुठल्या तरी पॉर्न स्टारला आणा. हे जे सगळं नियोजन करणारे लोक आहेत हे लोक म्हणजे क्षत्रिय लोक आहेत वर्णाश्रमाच्या दृष्टिकोनातून बघितलं.
आणि चौथा भाग आहे की हे सगळं जे आपण करतो आहोत हे आपल्याला हे राज्यतंत्र उलथण्यासाठी हे करायचं आहे. सो ही जी बुद्धी वापरणारा व्यक्ती आहे, मग तो एखाद्या राजकीय पक्षाचा नेता असेल, प्रमुख असेल किंवा भारताबाहेर बसलेला भारत विरोधी तत्वाचा एखादा नेता असेल, तो व्यक्ती हा ब्राह्मण आहे. आता आजच्या डेटला आपल्या संविधानाची मर्यादा तुम्ही इथं लक्षात घेऊ शकता किंवा आपल्याच नाही जागतिक पातळीवरच्या संविधानाची तुम्ही इथे मर्यादा समजून घ्या. आपण लोकशाहीच्या अधिकारांची ते लोक प्रॅक्टिस करत आहेत असा एक पहिला गैरसमज करून घेतो. एका रात्रीतून 10,000, 20,000, 50,000 लाख लोक लोकशाहीच्या अधिकारांची प्रॅक्टिस म्हणजे एक्सरसाइजिंग there democratic rights या गोष्टीसाठी रस्त्यावर येत नाहीत, हे उघड सत्य आहे. पण आपल्याकडे संवैधानिक आपण व्याख्याच अशा केलेल्या आहेत की आपण त्या व्याख्यांच्या गुलाम होऊन बसलेलो आहे की नाही, हे लोक this people are exercising their democratic rights आणि तो त्यांचा अधिकार आहे म्हणून त्यांना हे निदर्शन करू द्या. ही आपली पहिली चूक होती. यांना तुम्ही दंडित करा, यांना तुम्ही पळवून लावा, ही सगळ्यात सोपी गोष्ट आहे, कारण ते वृत्तीने शूद्र आहेत. त्यांना तुम्ही समजा एकदा पोलिसांनी लाठीचार्ज केला आणि बडवून काढलं तर नंतर एखाद्या वैश्यानी परत एकदा त्यांना पैसे ऑफर केले की देतो मी 2-2 हजार रुपये, चला परत माझ्याबरोबर आंदोलनाला, तर येणार नाही. ते म्हणतील नाही 2,000 रुपये तू आम्हाला देतोस पण आम्हाला मार खावा लागतो, आम्हाला मान्य नाहीये. मग ते कदाचित 5,000 वरती यायला तयार होतील किंवा ते 2,000 रुपये घेऊन आम्ही तुझ्याबरोबर आंदोलनाला येणार नाही म्हणून सरळ सरळ त्याला नकार देऊन मागे जातील. सो एक प्रकारचा भविष्यात घडणारा जो गुन्हा आहे, आज लाठीचार्ज केल्यामुळे तो भविष्यातला गुन्हा थांबलेला आहे, कारण तुम्ही शूद्रांना या नेटवर्कमधून बाहेर काढलं. दुसरा मुद्दा आहे वैश्य. वैश्य कशाच्या बळावरती हे करतायत? त्यांना कोणीतरी पैसे देतोय, त्याच्यातला एक हिस्सा ते वाटून टाकतात, बाकीचा हिस्सा ते स्वतःसाठी खर्च करतायत. म्हणजे त्यांची वृत्ती अशी की माझ्याकडे येणारा पैसा सतत वाढता राहावा, सतत वाढता राहायचा असेल तर मला सतत अशी आंदोलनं पेटवायची आहेत आणि भारताबाहेरून मला मिळणारा पैसा घ्यायचा आहे किंवा इथल्या राजकीय पक्षांकडून मिळणारा पैसा मला घ्यायचा आहे. सो या वैश्यवृत्तीच्या माणसाला तुम्ही कसं कंट्रोल कराल? तर त्याच्याकडची तुम्ही संपत्ती हिरावून घ्या, त्याच्याकडचे तुम्ही ॲसेट्स हिरावून घ्या. मग त्यानंतर त्या वैश्यवृत्तीच्या व्यक्तीला तिथं चिमटा बसणार आहे. त्याला कदाचित तुम्ही जेलमध्ये टाकून मारहाण करून त्याला फरक पडणार नाही, पण तुम्ही त्याला आर्थिकदृष्ट्या जर कंगाल केला किंवा खिळखिळं करून टाकलं तर भविष्यामध्ये त्याला कुणी जर असे पैसे ऑफर करून आंदोलन पेटव सांगितलं तर तो एक तर आंदोलन पेटवायला तयारच होणार नाही, कारण याच्यामध्ये माझी मागच्या आंदोलनामध्ये संपूर्ण प्रॉपर्टी गेलेली आहे हे तो सांगेल, किंवा तो त्याच्या दुप्पट तिप्पट पाचपट पैसे मागेल, त्याच्याशिवाय तो या गोष्टीला करायला तयारच होणार नाही. सो इथं दुसरा डिटरंट तयार झाला की वैश्य मागे सरकला, त्याच्यामुळे ही आंदोलनं पेटत नाही. याच्या पुढचा आपण तिसरा टप्पा बघूया. तिसरा टप्पा आहे क्षत्रिय, जे या आंदोलनाची सगळी मॅनेजमेंट करतात. हे मॅनेजमेंट करणारा माणूस फुकटमध्ये करत नाहीये, त्याला सुद्धा याच्यासाठी फंडिंग आहे. मग ते त्या वैश्याकडनं कदाचित फंडिंग होत असेल किंवा थेट यांचे जे ब्राह्मण वसलेले आहेत परदेशामध्ये जे भरपूर पैसे खर्च करतायत त्यांच्याकडून फंडिंग होत असेल आणि त्याच्या बळावर तो त्याचे मॅनेजमेंट स्किल राबवतोय. मग हे मॅनेजमेंट स्किल राबवणारा जो क्षत्रिय आहे त्याला तुम्ही जेलमध्ये घाला, त्याला तुम्ही त्याच्यावरती केसेस ठोका, सगळी गुन्ह्याची जबाबदारी त्याच्यावर टाका, कारण सगळं कोऑर्डिनेशन त्यांनी केलेलं आहे.
आंदोलकांनी कधी यायचं, कुठे यायचं, कसं यायचं, त्यांची खाण्यापिण्याची व्यवस्था, त्यांची सगळी व्यवस्था या माणसांनी लावली. घोषणा कोणत्या द्यायच्या, कशा पद्धतीने हल्ले करायचे, पोलिसांची प्रतिकार कसा करायचा, दगडफेक कशी करायची, इथपासूनचं सगळं मायन्यूट प्लॅनिंग या माणसांनी केलेलं आहे. सो या लोकांना तुम्ही पकडा, या लोकांना तुम्ही गंभीरात गंभीर शिक्षा द्या, तर भविष्यामध्ये अशा पद्धतीची पैसे घेऊन आंदोलनं जी करण्याची टेंडन्सी निर्माण होते त्या टेंडन्सीला तुम्हाला मात देता येऊ शकेल. याच्या पुढचा टप्पा, याच्या मागचे जे मास्टर माइंड्स आहेत, ज्यांना आपण ब्राह्मण म्हणतो आहोत, या ब्राह्मणांपर्यंत जर व्यवस्थेला पोचायचं असेल तर त्यांना क्षत्रियांना दंडित करावं लागेल. मग हे क्षत्रिय दंडित होण्याच्या भीतीने आमचे ॲक्च्युअली ब्रेन्स कोण आहेत हे सांगतील. मग त्या ब्रेनपर्यंत जेव्हा पोचाल त्या ब्रेन्सना तुम्ही अँटी नॅशनल ॲक्टिव्हिटी करत आहात हे दाखवून, हे सिद्ध करून तुम्ही जवळजवळ जी शिक्षा तुम्ही शूद्राला दिली त्याच्या 64 पट किंवा 32 पट शिक्षा, 16 पट शिक्षा या ब्राह्मणाला होईल. आणि या ब्राह्मणाला जेव्हा अशी शिक्षा होईल तेव्हा भविष्यामध्ये राष्ट्रविरोधी कृत्य करताना या सगळ्या नेटवर्कमधले लोक चार वेळेला विचार करतील. दुर्दैवाने असं आहे की आजच्या संविधानानुसार, आजच्या दंडविधानानुसार आंदोलन करणारा हा पीडित शोषित आहे, त्यामुळे त्याच्याकडे संपूर्ण व्यवस्थेने प्रेमाने बघितलं पाहिजे. हे सगळं पैसाचा जो खेळ करणारे लोक आहेत, आपले जे आर्थिक गुन्हे डिटेक्ट करणारे कायदे आहेत ते गचाळ आहेत, त्याच्यामुळे हे लोक हा पैसा आणून वाटेल तसा डिस्पोज ऑफ करतात, आपण त्यांना कंट्रोल करू शकत नाहीये. तिसरा भाग आहे जे याच्या मागचं सगळं मॅनेजमेंट करतात, त्या मॅनेजमेंट करणाऱ्यांच्या बरोबर मीडिया असतो, त्यामुळे तुम्ही त्यांना अरेस्ट केलं तर त्याच्यामुळे मीडिया आरडाओरडा करेल, तुम्ही आंदोलन चिरडतायत, हुकुमशाही आणतायत, म्हणून त्यांना सुद्धा हात लावला जात नाही. आणि या तिन्ही लेवलच्या लोकांना जर आपण हात लावणार नसलो तर तुम्ही मूळ जो याच्या मागचा मास्टर माइंड आहे, जो ब्राह्मण आहे, त्याच्यापर्यंत तुम्ही पोचूच शकत नाहीये. सो हा भारताचा असेल किंवा अरब स्प्रिंगचा प्रॉब्लेम असेल किंवा हा युरोपमधला प्रॉब्लेम असेल किंवा आज अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीमध्ये जे घडणारे प्रॉब्लेम्स आहेत, या सगळ्या प्रॉब्लेम्सच्या मागचं कारण हे आहे की आपण सगळ्यांना समान शिक्षा किंवा सगळे मानव समान आहेत हा एक सिद्धांत स्वीकारलाय आणि आपली सगळ्या संविधानं, आपले सगळे दंडविधानं वेगवेगळ्या देशांची असतील पण ते त्याच पद्धतीने बनवले गेलेले आहेत, स्टिरिओटाईप आहेत आणि त्यामुळे या व्यवस्थांना, या प्रॉब्लेम्सना सॉल्व्ह करताना खूप त्रास होतो. म्हणजे आज अमेरिकेतला प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना सुद्धा अमेरिका अपयशी होताना दिसते, युरोपमधले प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना युरोप आपल्या अपयशी होताना दिसतोय, भारतामध्ये सुद्धा या आंदोलनजीवींना आवरता आवरता आपल्याला नाकी नऊ येत आहे. म्हणजे ते आपल्या देशाच्या पंतप्रधानांचा जीव घेण्याचं प्लॅनिंग करण्यापर्यंत सुद्धा पोचतात, परंतु आपण त्यांचं काहीही उखडू शकत नाही. त्याचं कारणच हे आहे की आपण वर्णाश्रम ही व्यवस्था समजूनच घेतलेली नाहीये आणि वर्णाश्रम हे श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी या चार प्रवृत्तीची माणसं जन्माला घातलेली आहेत. त्यामुळे या चार प्रवृत्तीच्या माणसांना जर तुम्हाला नियंत्रणात ठेवायचं असेल तर चार प्रवृत्तीच्या माणसांना अनुरूप असणारे कायदे तुम्हाला करावे लागणार. जोपर्यंत तुम्ही या दृष्टिकोनातून या गोष्टींकडे बघत नाही, जोपर्यंत तुम्ही या दृष्टिकोनातून या गोष्टींना सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत नाही, तोपर्यंत तुम्ही या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकणार नाहीत. तुम्ही कदाचित पॉलिसी बळाचा वापर करून, कदाचित काही प्रोॲक्टिव्ह स्टेप्स उचलून या लोकांना कुठेतरी थोपवण्याचा प्रयत्न करू शकता, परंतु समस्या मुळातून संपवणं हे आपल्याला जमणार नाही, कारण आपण वर्णाश्रमाचा त्याग केलेला आहे आणि आपण सर्व मानव समान आहे त्या चुकीच्या सिद्धांताला गृहीत धरून चाललेलो आहोत. हा मुद्दा अजून पुढच्या 2-3 व्हिडिओजमध्ये मी स्पष्ट करून सांगणार आहे. वेगवेगळ्या गुन्ह्यांची, वेगवेगळ्या पार्श्वभूमीवरती घडणाऱ्या गोष्टींची हे देऊन सांगणार आहे की आपल्याला कुठेतरी या मुद्द्याचा विचार करावा लागेल. केवळ भारताला नाही, संपूर्ण जगाला विचार करावा लागेल. जर तुम्हाला अशा पद्धतीने केऑस जो होतो आहे, हा केऑस जो क्रिएट केला जातोय, या केऑसला नियंत्रणात ठेवायचं असेल तर जगाला वर्णाश्रम स्वीकारावा लागणार आहे. या टप्प्यावर आपण हा व्हिडिओ थांबवूयात. लवकरात लवकर पुढील व्हिडिओ घेऊनही मी तुमच्यापुढे हजर होईल. माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे, आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद. आणि शेवटची विनंती वजा सूचना, 2024ची लोकसभा इलेक्शन चालू आहे, अजून 2-3 टप्पे राहिलेले आहेत निवडणुकीतले. तर ज्यांच्या ज्यांच्या भागामध्ये निवडणूक झालेली नाही आहे आणि निवडणूक होणार आहे त्या सर्व बांधवांना, भगिनींना विनंती आहे की आवर्जून मतदान करा. मतदान करणं हा आपला अधिकार आहे आणि तो अधिकार सगळेजण बजावूया. धन्यवाद. नमस्कार.